नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता जानकी सकाळी सकाळी किचनमध्ये आलेली असते. आता मात्र गॅसवरती चहा ठेवलेला असतो. तेव्हा जानकी बोलते, मंगल काकू आज सकाळी सकाळी कोणी चहा बनवला आहे? त्याच वेळेस सारंग येतो आणि म्हणतो, अगं जानकी वहिनी, मोठी आजीने आज सकाळी सकाळी पहिल्यांदा मला कपभर चहा घेऊन आली आणि पोतभर कौतुक करून घेतलंय माझ्याकडून. बघ बघ कसा माझ्यासाठी रूममध्ये चहा घेऊन आली होती. तर आता लगेच सारंग तिथेच किचन वाट्यावरती बसतो आणि जानकीशी गप्पा मारू लागतो. तेव्हा जानकी बोलते, हो का, मग सारंग भाऊजी कशी झोप लागली रात्री? तेव्हा सारंग बोलतो, काय विचारू वहिनी, काल दिवसभर उभी राहू राहू खूप दमलो होतो ना, खरंच खूप चांगली झोप लागली त्या मऊ मऊ सोफ्यावरती. सारंग बोलता बोलता खरं सांगून जातो. तेव्हा लगेच आता जानकी बोलते, काय सारंग भाऊजी तुम्ही सोफ्यावरती झोपला होतात? तेव्हा आता लगेच सारंग म्हणतो, नाही वहिनी, ते तुम्हीच ठेवला ना तो सोफा मऊ मऊ, मी आणि ऐश्वर्याने त्यावर खूप वेळ गप्पा मारले आणि मग झोपलो, असं म्हणायचं होतं मला. आता मात्र लगेच सारंग बाजू बदलतो, पण जानकीच्या सगळं लक्षात आलेलं होतं. त्याच वेळेस लगेच सुमित्रा तिथे येते. आता मात्र सारंगला बघून लगेच सुमित्रा बोलते, अरे बापरे सारंग तू उठला पण, आणि नवीन सुनबाई कुठे? तेव्हा सारंग बोलतो, ती झोपली अजून. आता मात्र सुमित्राही हसू लागते. तेव्हा सुमित्रा आता लगेच सारंगला बोलते, हो पण आज नवीन सुनबाईला आमटी भात बनवायचा आहे हा, रणदिवेंची पद्धत आहे तशी, माहिती आहे ना तुला? तेव्हा सारंग म्हणतो, हो हो माहिती आहे माहिती आहे, ते काय मोठी आजी गेली तिला चहा घेऊन, आता उठवेलच ना ऐश्वर्याला. तेव्हा आता लगेच सारंग बाहेर निघून जातो. त्याच वेळेस जानकी लगेच विचार करू लागते, म्हणजे सारंग भाऊजी सोफ्यावरती झोपले होते. आता मात्र ती या सगळ्यांचा विचार करत असते. त्याच वेळेस इकडे आता ऐश्वर्या रूममध्ये झोपलेली असताना मोठी आजी चहा घेऊन येते. आता मोठी आजी लगेच खिडकीचे पडदे बाजूला करते. तेव्हा ऐश्वर्याला ऊन चेहऱ्यावरती आल्यानंतर खूपच राग येतो. ती जोरात ओरडते, कोण आहे तिकडे? तर आता लगेच मोठी आजी बोलते, मी आहे मी आहे. आता मात्र ऐश्वर्या उठून बसते आणि म्हणते, सॉरी सॉरी हा, मला ना लक्षातच नाही आलं तुम्ही आलात म्हणून. तेव्हा मोठी आजी म्हणते, अगं चालायचंच, लाडाखोडात वाढली ना एकुलतं एक पोरगी, तुला अशी लवकर उठायची सवय नसेल ना म्हणून. हे बघ मी तुझ्यासाठी चहा घेऊन आले आणि या घरात तुला कोणीही ओरडेल बोलेल तरी त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही हां, पण मी तुला कधीही ओरडणार नाही, कधीही बोलणार नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, म्हणजे असं का म्हणताय तुम्ही ओरडेल बोलतील? तेव्हा मोठी आजी बोलते, अगं हळूहळू सगळं लक्षात येईल तुझ्या, घे घे तू चहा घे बरं. ऐश्वर्याला लगेच आठवतं की ओवी म्हणत असते की आजी खूप दिवसाच्या वस्तू जपून ठेवते आणि मग बाहेर काढते. तेव्हा तर लगेच ऐश्वर्या म्हणते, चहा आजच बनवलाय ना? तेव्हा मोठी आजी बोलते, हो आजच आत्ताच बनवलाय आणि त्या ओवीच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नको हां.
आणि तिच्या आईच्या बोलण्याकडे सुद्धा लक्ष देऊ नको. हां, सांगून ठेवते तुला. कसं आहे ना, मी तुझ्या पार्टीकून आहे. तुला या घरात जे हवंय नकोय ते सगळं मला सांगत जा. मी तुला कधीही नाही म्हणणार नाही हां, कारण तू माझ्या लाडक्या सारंगची बायको आहे ना. त्यामुळे सांगून ठेवते, तुला काय हवं नको ते जानकीकडे मागू नको, माझ्याकडे माग. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, पण असं का? मग आता मोठी आजी म्हणते, अगं घर दिसतंय मोठं, माणसं भरपूर आहे, अलीकडे पलीकडे असतं थोडं, हळूहळू तुला समजेल. आणि हो, आता तुला बाहेर गेल्यानंतर आमटी भात बनवायला सांगतील तेव्हा ते जानकीची मदत बिलकुल घेऊ नको हां, तुला बनवता येतं ना सगळं. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, अरे बापरे, म्हणजे आता आमटी भात बनवायचा आहे. तेव्हा लगेच ऐश्वर्या आजीला बोलते, हो हो हो, मी करेन सगळं, तुम्ही नका काळजी करू. तेव्हा मोठी आजी बोलते, हो मग चहा घे आणि पटकन बाहेर ये, मी जाते दरवाजा बंद करून. असे म्हणून मोठी आजी बाहेर जाते. तर आता इथे ऐश्वर्याला मात्र टेन्शन येते, अरे बापरे, आमटी भात, मी तर कधीच स्वयंपाक बनवलेला नाही आणि इथे मी आमटी भात कसा बनवणार. त्याच वेळेस ऐश्वर्या विचार करत असताना इकडे सयाजीराव आणि कावेरी कुलदेवतेच्या देवीला निघालेले असतात. तेव्हा कावेरी बोलते, अहो मला असं वाटतंय ऐश्वर्याला एक फोन करून बघूयात, कशी राहते तिथे, काय चालू आहे विचारायला नको का. आता मात्र सयाजीराव लगेच कावेरीवरती ओरडतो आणि म्हणतो, तुम्हाला काय करायचंय ते करा. तेव्हा कावेरी आता ऐश्वर्याला फोन लावते. तर इथे ऐश्वर्या मम्माचा फोन उचलते आणि म्हणते, अरे बापरे, आता या मम्माला काय म्हणायचं आहे. तेव्हा आता लगेच कावेरी बोलते, कशी आहे ऐश्वर्या, बरी आहेस ना बाळा? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो हो ठीक आहे. तेव्हा लगेच कावेरी बोलते, हे बघ ऐश्वर्या, तू नवीन घरात गेली, तिथली सगळी माणसं नवीन आहेत, त्यामुळे जरा जपून राहा आणि तुझा हा हट्टी स्वभाव बदल, प्रेमाने वागत जा. कसं आहे बाळा, तुझं घर आहे, तुला ते सांभाळून घ्यावंच लागेल. असे म्हणून आता लगेच कावेरी इमोशनल झालेली असते. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, ए मॉम प्लीज तू आता रडू वगैरे नको हां. आणि मी काही लहान आहे का तुला प्रत्येक गोष्ट विचारायला सांगायला? मला माझं माझं सगळं कळतं, तू डॅडाकडे फोन दे बरं. तेव्हा आता लगेच कावेरी सयाजीरावांकडे फोन देतो. तेव्हा लगेच सयाजीराव ऐश्वर्याला बोलतात, कशी आहे बाळा, बरी आहेस ना तू, तिकडे समजा ठीक आहे ना? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो डॅडा मी बरी आहे, इथे सगळं ठीक आहे. आणि हो पण मला आत्ता सध्या आमटी भात हवा आहे डॅडा. तेव्हा लगेच सयाजीराव बोलतो, काय आमटी भात? तेव्हा कावेरी बोलते, अहो आमटी भात कसा बनवायचा आहे हे विचारत असेल. तेव्हा सयाजीराव म्हणतो, तुम्ही गप्प बसा ना जरा, काय किटकिट किटकिट लावताय. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, मॉमला सांगा ही ऐश्वर्या कधीही स्वयंपाकाला हात लावणार नाही म्हणून. तेव्हा आता ऐश्वर्या लगेच आपल्या डॅडाला सांगते आमटी भातचं पार्सल पाठवायला. तर आता मात्र लगेच फोन बंद करते. तेव्हा ऐश्वर्या म्हणत असते, आता खा रणदिव्यांनो बाहेरची आमटी भात, बघा कशी जिरवते तुमची ती. तर आता लगेच पाठीमागून जानकी आलेली असते. आता जानकी लगेच अशी समोर आलेली बघताच ऐश्वर्या घाबरते. तिला वाटतं जानकीने माझं बोलणं ऐकलं की काय. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी वहिनी काही काम होतं का? अशा अचानक का आलात तुम्ही? तेव्हा लगेच जानकी बोलते, हे बघ ऐश्वर्या, ही माळ विणली मी, आता जपून ठेव. तर आता लगेच ती माळ ऐश्वर्याच्या हातात ठेवते. ऐश्वर्या तिथे खाली ठेवणार ते जानकी बोलते, आता रिस्क नको, लगेच माळ ठेवून दे बरं. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या मनाशीच बोलते, माझ्यावर हुकुमशाही करते, माझ्यावर हुकूम सोडते, थोडे दिवस थांब, मग बघ कसं टेबल टिप्स करते मी, मग मी हुकूम सोडणार आहे आणि तुम्ही सगळ्यांनी ऐकायचे. असे म्हणून ऐश्वर्या लगेच आता दरवाजा उघडते आणि कपाटात ती माळ ठेवते. आता लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या तुला ना आज तयार होऊन यायचे बाहेर. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, आणि आमटी भात बनवायचा ना. तेव्हा लगेच जानकी बोलते, तुला कसं कळलं आमटी भात बनवायचा ते? तेव्हा ऐश्वर्या बोलते, ते मी आता मैत्रिणीशी बोलत होते ना, तिनेच सांगितलं की अशी काहीतरी पद्धत असते. तेव्हा लगेच जानकी म्हणते, हो हो. तेव्हा ऐश्वर्या बोलते, मी फ्रेश होऊन येते. आता मात्र जानकी विचार करू लागते, ही तर फक्त रणदिवेंचीच पद्धत आहे आमटी भात बनवायची, हिला कोणी सांगितली? तर आता इकडे नाना आणि आई रूममध्ये बसलेले असतात. तेव्हा लगेच सुमित्रा म्हणत असते, अहो मी देवीला नवस बोलले होते, सारंगचं लग्न व्यवस्थित होऊ दे, मग आपल्याला साडेतीन शक्तिपीठांना दर्शनाला जायचं आहे बरं का. तेव्हा लगेच नाना बोलतात, अगं हे सगळं ठीक आहे, पण बाहेरचं खाल्ल्यानंतर तुझी कशी हालत होती तुला चांगलंच माहिती आहे ना, तुला धड श्वास पण घेता येत नाही, मग कसं जमणार आहे हे सगळं? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, हो हे कठीणच आहे बरं का. तेवढ्यात आता जानकी येते आणि म्हणते, जगात काही कठीण असलं तरी त्यावरती उपाय असतात. आता मात्र नाना आणि सुमित्रा हसू लागतात. तेव्हा लगेच जानकी बोलते, हो मी पण येणार आहे तुमच्याबरोबर आणि आईंना सगळे घरचे पदार्थ बनवून घेणार आहे मी. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, जानकी तू खरंच येणार आहे? तेव्हा जानकी म्हणते, हो ऋषिकेश पण येणार आणि मी पण येणार. तेव्हा लगेच नाना बोलतात, अरे वा मग छानच, खरंच खूप छान. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, अगं पण घराकडे कोण लक्ष देणार? तेव्हा जानकी बोलते, आता धाकट्या सुनबाई आल्यात ना, तिला पण जरा मोकळीक मिळू दे, तिच्यावरती जबाबदारी पडली ना ती व्यवस्थित शिकेल आणि तसंही मी तिला शिकवणार आहे ना. आत्ता पण आमटी भात बनवायला लागली. मी तिला म्हटले होते मी काही मदत करू का, पण ती नाही म्हटली, पण हळूहळू मी सगळं काही शिकवेन, तुम्ही नका टेन्शन घेऊ. तेव्हा आता लगेच नाना बोलतात, टेन्शन काहीच नाही, पण ही शर्वरी अशी अचानक का गेली? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, अहो तिला तिच्या घराची ओढ लागली. तर इकडे विक्रांत हा घरातच काम करत असतो. त्याच वेळेस शर्वरी येते. आता मात्र असं अचानक शर्वरीला बघताच विक्रांत बोलतो, अगं शरू तू अशी अचानक का आली? तेव्हा शर्वरी बोलते, माझं घर आहे, मी कधी येऊ शकते, दुसरं कोणी होतं का इथे? तेव्हा लगेच विक्रांत बोलते, हे बघ दरवेळेस घ्यायला ये घ्यायला ये हट्ट करत असते आणि आज अशी अचानक गेली अचानक आली म्हणून बोलतो. तेव्हा लगेच शर्वरी बोलते, मग किती दिवस मी तिकडे राहू? असं नवरा बायकोमध्ये भांडण होतच असतात, हो की नाही? मग तेव्हा लगेच आता विक्रांत म्हणतो, अरे बापरे, म्हणजे तुला समजलंय तर भांडणं होतच असतात. आता विक्रांत लगेच शर्वरीला मिठी मारतो आणि म्हणतो, खरंच आता मी तुला ना त्रास देणार नाही हा. तेव्हा लगेच शर्वरी म्हणते, हो. त्यानंतर इकडे ऐश्वर्या किचनमध्ये आलेली असते. तेव्हा लगेच मंगल काकू बोलतात, मग वहिनी तुम्हाला हवी ती मदत करायला मला जानकी वहिनींनी सांगितलं आहे मी मंगल. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, पण कोण? तेव्हा लगेच मंगल बोलते, हो मी इथेच किचनमध्ये सगळं काम सांभाळते, खूप वर्षापासून या घरात मी कामाला आहे आणि मला जानकी वहिनींनी सांगितलं आहे तुम्हाला सोडायचं नाही एकटीला. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, म्हणजे माझ्यावरती पहारे ठेवले का हिने? मग आता मंगल लगेच ऐश्वर्या बोलते, चला ताई काय काय मदत करू तुम्हाला? आमटी भात बनवायचा आहे ना, कांदे कापू का, टोमॅटो कापू, सांगा ना काय काय करायचं आहे. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, तू बाहेर जा, मी सगळं काही करते. तेव्हा मंगल बोलते, मी कुठे जाऊ? अहो मी इथेच तुमच्यामध्ये काही लुडबुड करणार नाही, पण मी फक्त तुम्हाला मदतच करेल. त्याच वेळेस ऐश्वर्याला लगेच मेसेज येतो. आता तिचं आमटी भाताचं पार्सल बाहेर आलेलं असतं. तेव्हा ऐश्वर्या बोलते, दोन मिनटं तुम्ही कुकर लावा, मी तोपर्यंत आलेच बाहेर जाऊन. तरी ते सखाराम आता ते पार्सल घेऊन आलेलं असतो. त्याच वेळेस बाहेर लगेच गुलाब तिथे बागेत असतो आणि म्हणतो, अहो तुम्ही कोण आहात? तेव्हा सखाराम बोलतो, मी सयाजीरावच्या घरचा नोकर आहेत, ऐश्वर्याताईंची बॅग द्यायची होती ना. तेवढ्यात ऐश्वर्या येते आणि ती बॅग घेते. त्याच वेळेस ऋषिकेश येतो आणि म्हणतो, गुलाब ही कुणाची बॅग आहे आणि तू का घेत नाही हातात, घे बरं. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, नाही नको, एवढी काही जड नाही. तेव्हा ऋषिकेश बोलतो, एवढं काय आहे त्या बॅगेमध्ये नेमकं? आता ऐश्वर्या काही न बोलता शांत बसलेली असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता बाहेरून मागवलेलं पार्सल ऐश्वर्याने सगळ्यांना आता वाढलेलं असतं. आता मात्र सुमित्राला बाहेरच्या खाण्याची ॲलर्जी असते. ते खाताच सुमित्रा मात्र इथे चक्कर येऊन घाबरी झालेली असते. तिला श्वासही घेता येत नाही, तिच्या पार जीवावरून बेतलेलं असतं. तर आता इथे किचनमध्ये पाणी आणण्यासाठी गेलेल्या जानकीला आमटी भाताचं बिल सापडतं. आता मात्र जानकीचा सगळा प्लॅन लक्षात आलेला असतो. तेव्हा लगेच जानकी बाहेर ऐश्वर्याकडे जाते आणि म्हणते, तू आमटी भात बाहेरून मागवलं ना? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, नाही वहिनी, मी का मागवेन बाहेरून, मी घरीच बनवलं होतं. तेव्हा लगेच जानकी तिला बिल दाखवते आणि हे बघ, हे आजचंच बिल आहे ना आमटी भाताचं, खोटं बोलायचं नाही हां. हे बघ ऐश्वर्या, इथून पुढे जर असं खोटं बोलून काही करण्याचा प्रयत्न केला ना तर गाठ या जानकीशी आहे, सांगून ठेवते. अशी आता चांगली खडसावून धमकी जानकीने ऐश्वर्याला दिलेली असते. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.